ही भूमिका पूर्णपणे चुकीची आहे हे लक्षात. इलेक्शन म्हणजे ज्या विचारसरणीला मी मानतो, इलेक्शन म्हणजे ज्या विचारसरणीला मी मानतो त्याला सत्तेवरती बसवणं, आणि मी ज्या विचारसरणीला मानतो याची सत्ता आली पाहिजे, तर त्या इलेक्शन मध्ये माझा नुसता मता देण्याचा सहभाग असता कामा नये, तर माझा प्रचाराचा सुद्धा सहभाग असला पाहिजे, हे आपण असायला लक्षात. आज ओबीसी आहे, दलित आहे, आदिवासी आहे, बौद्ध आहे, मोर्चे काढतात कशासाठी? की आमचं आरक्षण लागू झालं. मोर्चे काढतात कशासाठी? तर आमचं आरक्षण लागू झालं. पण सत्तेमध्ये जो बसलेला आहे त्यांनी असताना भूमिका अशी घेतलेली आहे की मला आरक्षण मोडायचं आहे, आणि आरक्षण मोडायचं असल्यामुळे तो खाजगीकरणाला, कॉन्ट्रॅक्ट सिस्टमला वाव देतोय, ते धोरण तो राबवतोय. आता उद्या आरक्षण राबवायचं असेल तर कॉन्ट्रॅक्ट सिस्टम बंद झाली पाहिजे, शासकीय नोकऱ्या असल्या पाहिजे. आता हे जर आणायचं असेल तर काय करावं लागेल? सत्तेमध्ये जावं लागेल. सत्तेमध्ये बसल्याशिवाय जी माझी विचारसरणी आहे ती मी लागू करू शकत नाही, ती मी लागू करू शकत नाही. आणि मग ती विचारसरणी लागू करायची असेल तर मी जसं म्हणालो की तुम्ही RSS वाले बघता का, गावागावामध्ये फिरतात, घराघरामध्ये फिरतात, ते उमेदवार आहेत का? नाही. तर त्यांना त्यांची विचारसरणी सत्तेवरती आली पाहिजे, आणि त्यांना माहिती आहे की पूर्णपणे आमची विचारसरणी सत्तेवरती आली तर आम्ही संविधान बदलल्याशिवाय राहणार, आम्ही संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही, ही त्यांची भूमिका. तुमची भूमिका काय असली पाहिजे? तुमची भूमिका काय असली? तुमची भूमिका काय असली पाहिजे?
तुमची भूमिका काय असली पाहिजे? ते हुकुमशाही नको असेल तर आपली भूमिका असली पाहिजे की ह्या संविधानाचं राज्य यापुढे सुद्धा चालू असलं पाहिजे आणि ते चालू ठेवायचं असेल तर मी प्रचाराला लागणार, नुसतं माझं मतदान करणार नाही, तर माझ्या बरोबर अजून एक मत, माझ्या बरोबर अजून एक मत मी घेऊन येणार. मग ते ज्या माध्यमातून घेऊन यायचं असेल त्या माध्यमातून घेऊन येईल. माझ्या विचाराच्या उमेदवाराचा मी विजय केल्याशिवाय राहणार नाही, ही गोंगाट आपण बांधली पाहिजे. आता आपली वृत्ती काय आहे? एक मत आणण्याच्या संदर्भातली आपली वृत्ती काय आहे? आपल्या जी असणारी वृत्ती आहे त्या वृत्तीमुळे आपण असणारा एक मत आणतो की आपल्या असणाऱ्या वृत्तीमुळे आपण असणाऱ्या आपल्या विरोधकांचा हात मजबूत करतो. काय करतो आपण? आपण काय करतो इलेक्शन मध्ये? आपण इलेक्शन मध्ये.